मित्रांनो नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आपण भारताचा एकोणऐंशीवा हा स्वतंत्र दिन साजरा केलेला आहे. भारतात एकोणऐंशी वर्षावं अठ्ठ्याहत्तर वर्षे पूर्ण झालेले आहेत. आपण अठ्ठ्याहत्तर वर्षात काय गमावलं आणि काय कमवलं याच्यावर थोडा प्रकाश टाकणार आहोत. आपल्या भारतामध्ये इंग्रज सोडून गेल्यानंतर भारताला जवळपास पन्नास वर्षे काँग्रेसची सत्ता होती. काँग्रेसच्या सत्तेमध्ये काँग्रेसनं काय केलं? रस्त्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं, शेतकऱ्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं आणि ना विकास ना कामं, फक्त काँग्रेसना घराणेशाही. बाप आमदार असेल तर मुलगा खाली, नगरसेवक तरच मुलगा खाली, तालुका अध्यक्ष, अशा पद्धतीनं काँग्रेसची घराणेशाही चालली. पण पन्नास वर्षानंतर देशामध्ये नागरिक भारतातल्या काँग्रेस सत्तेला वैतागून गेले होते आणि दोन हजार चौदाला नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपा सरकार सत्तेत आला. भाजप सरकार सत्तेत आल्यानंतर नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून भाजपना रस्त्याचं जाळं भारतामध्ये विणलं गेलं आणि भारतामध्ये अशा पद्धतीने रस्ते तयार केले, अतिशय चांगल्या चांगल्या प्रकारचे हवे एक्सप्रेस, स्टेट हवे, मोठे मोठे समृद्धी महामार्गासारखे हवे त्यांनी बनवले. त्यामुळे लोकांनी भाजपला पसंत दिली. सांगण्यात तात्पर्य असं आहे की आत्ता एक चार दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले असता त्यांनी मराठवाड्यात दौरा केला आणि सांगितलं की आम्ही एवढे पैसे खर्च करून सिमेंटचे रस्ते जे मराठवाड्यात झालेत ते पाहून माझ्या डोळ्यात पाणी आले. पण मला फडणवीस साहेबाला एक सांगायचं आहे, फडणवीस साहेब, हे रस्ते कोणीच नाही खाल्ले, फक्त तुमच्या भाजपच्याच आमदारांनी खाल्ले, भाजपच्याच लोकांनी खाल्ले. माझ्या गावाच्या शेजारून पंढरपूर शेगाव हायवे हा गेलेला आहे, तो परतूर मंठा आणि खाली माजलगाव धारूर केज मार्गे हा रस्त्याची अवस्था जर पाहिली तुम्ही तर डोळ्यात पाणीच नाही, अक्षरशः तुम्ही रडणार. एवढे करोडो रुपये तुम्ही खर्च करून रस्त्याची कंडिशन अतिशय खराब केलेली आहे. तुमच्या हे जे लोक आहेत भाजपचे यांना थोडं कानमंत्र देण्याची गरज आहे सध्या. आणि तुमचे जिंतूरचे आमदार आहेत बोर्डीकर, यांनी तर भाषा इतकी घाण वापरली पोलिसापायी. पोलीस आपल्या देशाचे संरक्षण करतात, आपल्या प्रत्येकाच्या नागरिकाचे रक्षण करतात. त्यांना आई आहे, त्यांना बहीण आहे, त्यांना माय आहे, त्यांच्यावरती एवढ्या घाण पद्धतीने तुम्ही बोलू नका, असे तुम्ही त्यांना खडे बोल सुना. कारण भाजपमध्ये सगळ्यात जास्त सध्या गुंडगिरी वाढलेली आहे. गुंडगिरी, हुकुमशाही, कायद्याचं कोणताही त्यांना धाक राहिला नाही आणि भ्रष्टाचार सध्या पोकळलेला आहे आणि ते पण तुमचेच लोक त्याच्यामध्ये जास्त आग्रही आहेत. सध्या बीड जिल्ह्याचं वातावरण पाहता बीड जिल्ह्यामध्ये प्रचंड गुंडगिरी आहे. या गुंडगिरीला तुम्ही गृहमंत्री आहेत, या पद्धतीनं तुम्ही लक्ष जर दिलं तर त्याला आळा बसल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरी गोष्ट, शेतकऱ्याच्या कर्जमाफीकडे लक्ष द्या. तिसरी गोष्ट, तुम्ही फक्त व्यापारीशाही पोचली चाललेली, व्यापाऱ्याचं कर्ज माफ करायला चाललेत. अदानी असन, अंबानी असन, यांचं तुम्ही करोडो रुपये कर्ज माफ करतात, पण शेतकऱ्याकडे तुम्ही दुर्लक्ष करताय. शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव नाही, शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही, याकडे तुम्ही थोडं दुर्लक्ष द्या, याकडे थोडं तुम्ही लक्ष द्या.
तुम्ही आता तीन मिळून सरकार एकत्र केलं आहे, तुम्हाला कसल्याही प्रकारे विरोधक राहिला नाही. त्यामुळे विरोधक फक्त आम्ही शेतकरीच राहिला आहोत. त्या शेतकऱ्याच्या माध्यमातून आम्ही आवाज उठवणार आहोत. विरोधी पक्ष तुमचा संपलेला आहे. उद्धव ठाकरे गट आसन, अनेक प्रकारच्या काँग्रेस आसन किंवा शरद पवार गट आसन, यांना कसल्याही प्रकार देणं घेणं राहिलेलं नाही आणि कुठल्याही प्रकारचा आवाज ते काढत नाहीत. आम्ही जरांगे पाटलाच्या माध्यमातून आज तुमच्या आमच्यासमोर येत आहोत तुम्हाला बोलण्यासाठी की तुम्ही असे कामं चांगले करतात, पण काही कामं तुम्ही अतिशय नाव घेण्याच्या पलीकडे आहेत. इत इतक्या घाण प्रकारे राजकारण सध्या तुमचं चालू आहे. त्याला कुठेतरी आळा घाला, त्याला कुठेतरी थांबवा आणि देशाला सुजलाम सुफलाम करूया, जातीवाद नष्ट करूया. सध्या देशामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा हा जातीवाद तुमच्या सरकारच्या माध्यमातून खूप मोठ्या पोकळ्या चाललेला आहे. याला कुठेतरी आपण आळा घालूया. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय भारत. मी नाथाजी खवल. धन्यवाद.